मंडळी, मागच्या 8 महिन्यांपूर्वी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी महाराष्ट्राचं दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पूर्णाकृती पुतळ्याचं नौदल दिनानिमित्त सिंधुदुर्ग जिल्ह्यातील मालवण इथं अनावरण केलं होतं. त्या सोहळ्याला हजारो शिवभक्तांनी हजेरी लावली होती. पण आज मुसळधार पाऊस व वादळी वाऱ्यामुळं छत्रपती शिवाजी महाराजांचा तो पुतळाच कोसळला आहे. त्यावरून आता सगळे शिवभक्त प्रचंड संतापलेले आहेत. या घटनेचा आपण तीव्र निषेध करत आहोत असं म्हणून त्यांनी सिंधुदुर्ग जिल्ह्याचं वातावरण तापवलं आहे. महाविकास आघाडीच्या नेत्यांनी या दुर्घटनेसाठी भाजप नेत्यांना धारेवर धरलंय. नेमकं काय घडलंय थोडक्यात जाणून घेऊया. नमस्कार, मी प्रथमेश आणि तुम्ही पाहताय Vishaych Bhari. मंडळी, मिळालेल्या माहितीनुसार पंतप्रधान मोदींच्या हस्ते 4 डिसेंबर 2023 रोजी राजकोट किल्ल्यावरील छत्रपती शिवाजी महाराजांच्या 28 फुटी पुतळ्याचं उद्घाटन झालं होतं. मालवणमधील तारकर्लीच्या समुद्रकिनारी नौदल दिनाच्या कार्यक्रमावेळी भारतीय आरमाराचे जनक या नात्यानं महाराजांच्या पराक्रमाचा गौरव म्हणून तो पुतळा उभारण्यात आला होता. कारण हिंदवी स्वराज्याचे संस्थापक असण्यासोबतच छत्रपती शिवाजी महाराजांनी त्यांच्या काळात नौदल सेनेची पायाभरणी केली होती. म्हणून आजही इंडियन नेव्ही महाराजांचा उल्लेख फादर ऑफ नेव्ही असं करते आणि भारतीय नौदलानं आपल्या ध्वजावर देखील शिवरायांची राजमुद्रा छापलेली आहे. दरम्यान मालवण इथं उभारण्यात आलेला छत्रपती शिवाजी महाराजांचा भव्य पुतळा कसा होता त्याबद्दल जाणून घेऊ. उपलब्ध माहितीनुसार किल्ले राजकोट परिसराचं सुशोभीकरण तसंच छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याची जमिनीपासूनची उंची सुमारे 43 फूट एवढी आहे. जमिनीपासून बांधकाम 15 फूट तर त्यावर 28 फूट उंच छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा असं स्ट्रक्चर आहे. तो पुतळा खुद्द भारतीय नौसेनेकडून उभारण्यात आला होता. पुतळ्याची किंमत 2,40,71,000 एवढी रुपये होती. तर इतर व्यवस्थेसाठी कार्यकारी अभियंता, सार्वजनिक बांधकाम विभाग कणकवली यांच्या कार्यालयाकडून सुमारे 5 कोटी रुपये खर्चाची तरतूद करण्यात आली होती. राज्य शासन आणि नौदल विभागानं निश्चित केल्यानंतरच राजकोट येथील जागेवर पुतळा उभारणीच्या कामाला सुरुवात करण्यात आली होती. कल्याणचा तरुण शिल्पकार आणि मालवणचा सुपुत्र जयदीप आपटे यांनी ते शिल्प बनवलं होतं. पण गेल्या 2 दिवसांपासून कोकणात वादळी वाऱ्यासह मुसळधार पाऊस सुरू आहे. त्यातच आज वादळी वाऱ्यामुळं मालवण येथील छत्रपती शिवाजी महाराजांचा पूर्णाकृती पुतळा पायातून तुटून कोसळला अशी माहिती मिळते. ही दुर्दैवी आणि संतापजनक घटना समोर आल्यानंतर शिवप्रेमींनी घटनास्थळी धाव घेत आपला संताप व्यक्त केला आहे. तसंच घटनेची माहिती मिळताच स्थानिक तहसीलदार, पोलीस घटनास्थळी दाखल झाले आहेत. तसंच छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा कोसळल्याची बातमी कळताच ठाकरे गटाचे आमदार वैभव नाईक यांनी घटनास्थळी जाऊन पाहणी केली. भारतात राजांचा पुतळा पडल्याची कुठेही घटना घडली नाही, मात्र सिंधुदुर्गात हा पुतळा पडला असल्यानं सरकारचे वाभाडे निघालेत. पुतळ्याचं बांधकाम करताना त्यात लोखंडाचा वापर झाल्यानं ते गंजलंय, त्यामुळे यात जे दोषी आहेत त्यांच्यावर गुन्हे दाखल करण्यात यावेत.
नाहीतर उद्धव ठाकरे शिवसेना पक्ष आंदोलन करणार असा इशारा त्यांनी दिला आहे. ते म्हणाले आहेत की 8 महिन्यांपूर्वी नौदल दिनानिमित्त पंतप्रधान मोदी यांच्या हस्ते या पुतळ्याचं अनावरण झालं होतं. हे काम अत्यंत घाईने करण्यात आलं. किल्ल्याचं काम करताना तो ढासळत असल्याच्या तक्रारीही शिवप्रेमींनी केल्या होत्या, मात्र त्याकडं प्रशासनानं साफ दुर्लक्ष केलं. आता घडल्या प्रकाराबद्दल आम्हाला दुःख होत असून एक शिवप्रेमी म्हणून आम्ही याचा निषेध करतो. 6 महिन्यांपूर्वी कोट्यावधी रुपये खर्च करून हा पुतळा उभारण्यात आला होता. त्यावेळी जे विरोध करत आहेत ते आपल्या विरोधात आहेत असा त्यांनी समज करून घेतला. 400 वर्षांपूर्वी उभारण्यात आलेल्या किल्ल्याची एकही चिरा ढासळली नाही, पण 6 महिन्यांपूर्वी केलेला हा पुतळा ढासळला. या प्रकरणी दोषींवर गुन्हे झाले पाहिजेत, अन्यथा आम्ही जिल्ह्यात नाही तर राज्यभर आंदोलन करू. तसंच सर्व शिवप्रेमींनी शांततेत आंदोलन करावं अशीही त्यांनी विनंती केली. त्यांच्यानंतर राज्यातल्या अनेक इतिहास संशोधकांपासून ते शिवभक्तांपर्यंत सर्वांनी घटनेबद्दल संतप्त प्रतिक्रिया दिल्यात. माजी खासदार संभाजीराजे छत्रपती, विरोधी पक्षनेते जितेंद्र आव्हाड यांनी तर सरकारवर सडकून टीका केली आहे. संभाजीराजे यांनी असं संतप्त ट्विट केलं की पंतप्रधानांनी उद्घाटन करण्यासाठी घाई गडबडीत उभारलेला पुतळा कोसळला. मुळातच आकारहीन व शिल्पशास्त्रास अनुसरून नसलेला व घाई गडबडीत उभारलेला हा पुतळा बदलावा म्हणून तेव्हाच आम्ही पंतप्रधानांकडे पत्र लिहून मागणी केली होती. या महाराष्ट्रात छत्रपती शिवाजी महाराजांचे स्मारक वर्षभरात कोसळते यासारखी दुर्दैवी बाब कोणती नाही. अशा परिस्थितीत महाराजांच्या किल्ल्यावर आपण कोणत्या अधिकाराने बोलणार? आता त्या ठिकाणी पुनश्च महाराजांचे उचित स्मारक उभारणे गरजेचे आहे. पण निवडणुकीच्या आधी ते उभारण्याच्या ईर्षेत परत काही गडबड करू नये, उशीर होऊ दे, पण शास्त्रोक्त पद्धतीने या स्मारकाची पुनर्बांधणी झाली पाहिजे. तर विरोधी पक्षनेते जितेंद्र आव्हाड यांनीही सरकारवर हल्लाबोल केला आहे. ते म्हणाले, छत्रपती शिवाजी महाराजांनी 350 वर्षांपूर्वी बांधलेले किल्ले अजूनही भक्कम आहेत आणि कंत्राटदार सरकारला महाराजांचा एक भक्कम पुतळा उभारता आला नाही. हा सरकारच्या भोंगळ कारभाराचा हिशोब आहे. महाराष्ट्राचे आराध्य दैवत असलेल्या महाराजांचा पुतळा नेमका कोणाच्या मार्गदर्शनाखाली तयार केला गेला आहे? हा पुतळा उभा आणि हातात म्यानातून उपसलेली तलवार असलेलाच का आहे? कुणालाच या पुतळ्यामध्ये काही चुकीचं वाटत नाही का? हे सर्व प्रश्न मी उद्घाटनानंतर उपस्थित केले होते. आज महाराजांचा पुतळा कोसळल्यानंतर त्या दिखावेगिरीचा पर्दाफाश झालाय. महाराज आम्हाला माफ करा असं म्हणून जितेंद्र आव्हाड यांनी जोरदार टीका केली आहे. मंडळी, पुतळा कोसळल्यानं शिवप्रेमी संतप्त बनले होते. कोणताही अनुचित प्रकार घडू नये म्हणून घटनास्थळी पोलिसांची जादा कुमक मागवण्यात आली आहे. तसंच पुतळ्याच्या ठिकाणी कोणालाही जाण्यास प्रतिबंध करण्यात आलाय. आता महाविकास आघाडीच्या नेत्यांनी घटनेबद्दल एकनाथ शिंदे, फडणवीस आणि अजितदादांच्या महायुती सरकारला टार्गेट केलंय. तर धर्तीवर येणाऱ्या विधानसभेला हा मुद्दा गाजणार अशी चिन्ह तिथे दिसत आहेत. पण मंडळी, राजकारण नेहमीच होत राहील, पण महाराष्ट्राचं आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांचा पुतळा कोसळावा ही खरोखर लाज आणणारी गोष्ट आहे, अशी शिवप्रेमींची सध्याच्या घडीला धारणा आहे. संबंधित घटनेला नेमकं कोण जबाबदार आहे असं तुम्हाला वाटतं? तुमची मतं आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. सोबतच आपल्या vishaych bhari या यूट्यूब चॅनलला देखील सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.